शेतकऱ्यांनी शेतीमालाची विक्री करताना सतर्क राहायला हवे. ज्या मार्केटमध्ये सोयी सुविधा आणि सुरक्षितता असेल आणि चांगला भाव मिळेल अशा ठिकाणी आपल्या शेतमालाची विक्री करावी, असे आवाहन कांदा व्यापारी असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष खंडूकाका देवरे यांनी केले. सुनील आहेर खासगी कृषी मार्केटमधील कांदा लिलाव शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल नरवाडे, उपजिल्हाधिकारी तेजस्विनी आहेर यांच्यासह देशातील विविध राज्यातून आलेले कांदा व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी मार्केटचे संचालक सुनील आहेर यांनी केले. या मार्केटच्या शुभारंभाच्या कांदा लिलावात कमाल 2121 भाव तर सरासरी 1850 हा भाव मिळाला. पहिल्याच दिवशी तब्बल 752 इतक्या वाहनांची आवक झाल्याने शेतकऱ्यांना चांगला प्रतिसाद दिसून आला. या दरम्यान प्रसिद्ध कांदा व्यापारी संदीप कुमार सारंगपूर उत्तर प्रदेश, बिट्टूदादा बांगलादेश, मनी अण्णा तामिळनाडू, नदीम खान दिल्ली, रुद्रपूर राजाबाबू उत्तरांचल, राजीव तनेजा हरियाणा, मुन्नाभाई कोलकाता, सुरेश चौधरी आग्रा यांच्या हस्ते प्रवेशद्वार, मार्केट कार्यालय, वजन काटा, हमाल निवास, शेतकरी निवास, बारदान सेंटर, शॉपिंग सेंटर यांची उद्घाटने करण्यात आली. मार्केटचे संचालक ललित निकम व प्रफुल्ल निकम यांनी परिचय करून दिला. कांदा लिलाव शुभारंभ कार्यक्रमात देशातील अजून इतरही कांदा व्यापारी, जिल्ह्यातील कांदा व्यापारी, देवळा व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी वणीचे व्यापारी मनीषा बोरा, सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल नरवाडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, मालेगावचे शरद खैरनार, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या नूतन आहेर यांनी मनोगत व्यक्त केले. कांदा लिलाव शुभारंभाप्रसंगी सुनील आहेर, नूतन आहेर यांच्यासह शेतकऱ्यांच्या हस्ते पूजन करून लिलावास प्रारंभ झाला. यावेळी मांगीलाल लुंकड, कांतीलाल लुंकड, हेमंत बोरसे, दादाजी ठुबे, योगेश महाजन, रमेश मेतकर, अमोल आहेर, किशोर पगार, स्वप्नील पाटील, संकेत कोतवाल, DK Gunjal, Anil Lungad, Bhushan Sankalecha, Ramesh Thube, Nitin Metkar उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोठा भाऊ पगार यांनी केले तर संचालक धनंजय देवरे यांनी आभार मानले. या लिलावाप्रसंगी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालक प्रफुल्ल आहेर, ललित निकम, धनंजय देवरे, युवा कांदा व्यापारी अनिल पगार, अमोल आहेर, गोटू देवरे, सतीश कचवे, भूषण पवार आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
सुनील आहेर कृषी मार्केट या खाजगी कृषी बाजार समितीच्या माध्यमातून आपण ह्या भागामध्ये कांदा खरेदीचा शुभारंभ केलेला आहे. मार्केटची संकल्पना ही गेल्या 6-7 वर्षापासून माझ्या डोक्यामध्ये होती, कारण ह्या पंचक्रोशीमध्ये, ह्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचं जेव्हा माझ्या पत्नीसाठी काम सुरू केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी त्या आमच्या लक्षात आल्या. रस्त्याची असेल, पाण्याची असेल, रस्ता आणि पाणी दिल्यानंतर त्यांना योग्य ती बाजारपेठ उपलब्ध होणं फार गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला. आमचे संचालक ललित निकम असतील, प्रफुल्ल अय्यर असतील, धनंजय देवरे असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही ती संकल्पना पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न केला. मार्केटच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संपर्क होणारे, शेतकऱ्यांच्या अडचणी करणारे आणि त्याच्या संलग्न ज्या काही व्यवस्था शेतकऱ्याला लागतील, व्यापाऱ्यांना लागतील, त्या पण करण्याचा आमचा मानस आहे. त्यामध्ये उदाहरणार्थ शासकीय काही अनुदान असतील, शासकीय योजना असतील, या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तरुण बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध होईल हाही दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि आत्ताच्या नवीन युगामध्ये डिजिटल मार्केट कसं तयार होईल, म्हणजे हळूहळू संगणक प्रणालीच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, मार्केटिंग कसं करता येईल, शेतकऱ्यांचा माल कसा चांगल्या उच्च दराने विकता येईल, हा आमचा मानस असून आणि याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. आणि आपल्या सर्वांच्या न्यूजच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपणही आम्हाला सहकार्य करावं, कारण जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया फार महत्त्वाचा आहे. म्हणून मी आपल्यालाही विनंती करतो की अशाच पद्धतीने आमची दखल घेतली त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सुनील आबा खाजगी कृषी मार्केट उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी जिल्ह्यातून, राज्यातून, देशातून आलेले सर्व व्यापारी बांधव, समोर बसलेले सर्व शेतकरी बांधव, तसेच कर्मचारी आणि पत्रकार बंधूंनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या कार्यक्रमात बोलण्याची संधी दिली आणि हे आज जे काही कृषी खाजगी मार्केट हे का व्हावं, जिल्ह्यात का याची व्याप्ती वाढावी, याचे एकमेव कारण जसं 20-30 वर्षापासून आपल्या कसमादे पट्ट्यामध्ये परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांदा आणि शेती उत्पन्न वाढ झालेली, त्या प्रमाणामध्ये आपल्याकडं मार्केट व्यवस्था ही वाढलेली नाही, म्हणून शेतकरी बांधवांची कुचंबना होत होती.
त्यांना वेळेअभावी आगल्या दिवशी माल आणावा लागायचा, त्यांना गर्दी झाल्यानंतर त्या ठिकाणी माल विक्री व्यवस्थापनाची अडचण येत होती. म्हणून मित्रांनो, जसं बँकांमध्ये खाजगीकरण झालं, खाजगीकरणाचा मुद्दा एकच आहे की जसं शासकीय मार्केटमध्ये आणि या खाजगीकरणामध्ये बदल काय हा या ठिकाणी नमूद करायचा वाटतो. फक्त त्या ठिकाणी त्या मार्केटमध्ये
यासाठी उपस्थित असलेले माझे कसमादे पट्ट्यातले तमाम शेतकरी, सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांना नतमस्तक होतो. त्यानंतर उपस्थित असलेले आपले सगळे स्टेजवरील मान्यवर, मित्रांनो, मान्यवरांचा आपण प्रत्येक भाषणामध्ये पहिले उल्लेख करतच असतो आणि नंतर आपण शेतकऱ्यांकडे येतो, परंतु हे सर्व आपले शेतकरी आहेत म्हणून आपण आज सगळे मान्यवर इथे हजर आहोत. त्यामुळे सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी मोठ्यात मोठे टाळ्या सगळ्या शेतकरी बांधवांनी तसेच व्यापाऱ्यांनी आपल्या मारण्याच्या आहे, कारण की तुम्ही लोक आहात बाबांनो म्हणून आम्ही लोक आहोत. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित अतिशय मोठ्या प्रमाणात इथे आज आवक झालेली आहे. देवळ्यामध्ये भरपूर दिवसापासून चाललेलं होतं का खाजगी मार्केट एक पाहिजे, APMC देवळामध्ये एवढा शेतकऱ्यांना सपोर्ट भेटत नव्हता असं ऐकण्यात होतं. मी वास्तविक दिंडोरीतला आहे, वणीमधला मी व्यापारी आहे आणि आहेर कंपनी माझे चांगले सगळे दोस्त आहेत, त्यामुळे आपण इथे सुद्धा आपण कामकाज चालू करत आहोत. तर देवळ्यामध्ये भरपूर दिवसापासून चाललं होतं का शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचण ही मार्केटमध्ये मार्केट उपलब्ध नाही, जवळचे शेतकऱ्यांना सुद्धा लांब लांब जावं लागतंय. आज या निमित्ताने, या मार्केटच्या निमित्ताने आपण इथे मार्केट चालू करून शेतकऱ्यांना सगळ्या सुखसोयी पुरवलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त खाजगी मार्केट हे येत्या 5-10 वर्षात होणार आहे मित्रांनो, आणि जेवढे मार्केट वाढतील तेवढा शेतकऱ्यांचा फायदा एका रूपाने असा वाढेल का त्यांना व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी माल पोहोचून एका ठिकाणी जास्त गर्दी होणार नाही. शेतकऱ्यांना योग्य मोल मिळावा ही आपली सगळ्यांची कायम इच्छा असते, परंतु खंत आपली अशी आहे का तो मिळत नाही. आपण दरवेळेस म्हणतो त्याच्या कष्टाचं चीज आपण कधीच करू शकत नाही. आज 7 डिसेंबर पासून ही आपली निर्यात बंदी शासनाने केलेली आहे. आज तरी शासनाने तुम्हाला स्टेजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो का त्यांनी आता तरी थोडंफार मनावर घेऊन आवक मोठ्या प्रमाणात वाढते, शेतकऱ्यांना सपोर्ट होईल या पद्धतीने ताबडतोब निर्णय घेऊन, साहेब आपण दिल्लीचा उल्लेख केला तर मी तुम्हाला विशाल साहेब तुम्हाला तेही सांगू इच्छितो का तुमच्या माध्यमातून जर काही ही सगळी गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल, शेतकऱ्यांची खरंच वेदना जी आहे ती जर पोहोचत असेल तर त्यांनी लवकरात लवकर एक्सपोर्ट चालू करून शेतकऱ्याला मदत करावी ही मी शासनाला इथून विनंती करतो.
आज आपण खाजगी क्षेत्रातील बाजार समिती ही संकल्पना या देवळा तालुक्यातनं सुरू झाली. खंडू काका इथं हजर आहे.
नंतर आपले सहकारी सुनील आहेर आणि माझे विठेवाडी गावचे सुपुत्र, या बाजार समितीचे खऱ्या अर्थाने आयडॉल आहेत असे ललित निकम आणि त्यांचं सगळं आपतेष्ट आणि गोतावळा आणि शेतकरी बांधवांनो, मला मर्यादा घालून दिलेली बोलण्यासंदर्भात, परंतु सरकार कांदा आणि शेती मोठा भाऊ 2 मिनिटात होणारा संपणारा विषय नाही. मी थोडासा 2-3 मिनिटं वाढवून घेतो तुमच्याकडनं, तुमची परवानगी असेल तर. बंधूंनो, शेतीतला व्यापार आणि या सहकारी संस्थांमधील बाजार समित्या, माननीय शरद जोशी साहेब, माननीय कैलासवासी शरद जोशी साहेब नेहमी म्हणायचे, या सहकारी बाजार समित्या म्हणजे या एक कत्तलखाने आहेत की ते शेतकऱ्यांची सातत्याने लूट करतायत, यांना पर्याय निर्माण झाला पाहिजे आणि त्या पर्याय निर्माण करण्याचं काम सुनील आहेर आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे. काल परवाच मी या संदर्भात पणन संचालक विनायकजी कोकरे, माजी संचालक सुनील पवार यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना त्या सहकारी संस्था या बाजार समित्यांना एक चांगला सक्षम पर्याय निर्माण व्हावा आणि शेतकऱ्यांना दोन पैसे कसे जास्त मिळतील या संदर्भात उपाययोजना करावा म्हणून मी भारतीताईसह अनेक कृषी मंत्री यांना सुद्धा मी निवेदन पाठवलं आणि त्या संदर्भात माझा 12 तारखेला या दिवशी आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकला आले, त्याच दिवशी माझ्या अग्रवालला संपादकीय पानावर एक लेख होता, शेतीमालाचे भाव शेतकऱ्यांनी ठरवावे. ते केव्हा शक्य होईल? जेव्हा अशा खाजगी बाजार समित्यांमध्ये शेतकरी माल घेऊन येतील आणि सांगतील यांना खाजगी बाजार समितीच्या संचालकांना की माझा माल असा एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे आणि मला इतका इतका भाव मिळाला पाहिजे, तो तुम्ही द्यावा किंवा तशी व्यापाऱ्यांना तुम्ही.
नमस्कार. मला पण कळतंय खूप उशीर झालेला आहे. मी एकदम थोडक्यात 2 मिनिटात आवरणार आहे. आज सुनील आहेर कृषी मार्केट प्रायव्हेट लिमिटेड मार्केट या उद्घाटनाप्रसंगी सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व कसबादे परिसरातून आलेले माझे शेतकरी बांधव आणि सगळ्या माता भगिनींनो, आबांचा मित्रपरिवार आणि सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर आबांच्या प्रास्ताविकमध्ये सगळं आबांनी घेतलंच आहे की मार्केट कमिटीचे कल्पना कशी आली. तर ज्यावेळी 2017मध्ये मला जिल्हा परिषदची उमेदवारी करायची जेव्हा सगळ्यांनी आग्रह धरला की ताईंना आपण उमेदवारी करायला सांगू, ज्यावेळी मी प्रचार करून घरी यायची त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या आबांना सायंकाळी त्यांच्याशी चर्चा करायची की आपल्या भागात काय काय अडीअडचणी आहेत. त्यावेळेस आबांनी तो माझ्या 2-3 महिन्याचा तो प्रवास ऐकून आणि शेवटच्या कार्यकाळात एक वचननामा तयार केला होता. त्या वचननाम्यामध्ये सुद्धा आबांनी सांगितलं होतं की मी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करेल, युवकांसाठी काहीतरी करेल, पाण्यासाठी काहीतरी करेल. मला आज आनंद होतोय की आबांनी, ललितने, धनुभाऊ असतील, आपले बापू असतील, चारही संचालकांनी खूप काबाड कष्ट करून रात्रंदिवस हे मार्केट कसं म्हणजे सुरू झालं, त्यांच्या कष्टाला पर्याय नाही. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून आज एवढं मोठं आपल्याला त्यांनी सुंदर असं मार्केट उपलब्ध करून दिलं. आज सकाळी जेव्हा मी मार्केटमध्ये आली तेव्हा माझे सर्व मतदारसंघातील सगळेजण मला बापू असतील, सगळे लोक भेटले, त्यावेळी त्यांच्या मनात जे आनंद व्यक्त होत होता ते मी शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही. मी सर्व संचालक मंडळाचे खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आज आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एवढी सुसज्ज मार्केट कमिटीची व्यवस्था करून दिली. आणि खूप उशीर झालेला आहे सगळ्यांना, मला पण कळतंय लिलाव पूर्ण अजून बाकी आहे. तुम्ही सर्व वेळात वेळ काढून इथं उपस्थित झालात, त्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि सर्व वेगवेगळ्या देशातून, वेगवेगळ्या राज्यातून जे माझे व्यापारी बंधू उपस्थित आहेत कालपासून, त्यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.